नमस्ते माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस भगिनींनो, मी वसीमाताई तुमच्यासाठी घेऊन आलेले नवीन नवीन घडामोडी आणि तुमच्यासाठी मी प्रत्येक शनिवारी व्हिडिओ करत असते. आता ट्रेनिंग झालं आहे आमचं, पोषण बी पढाई बी, खूप थकून गेलेले आहे. तरी पण म्हणलं माझा शनिवारचं तुम्हाला वचन असतं की मी व्हिडिओ काढणार आणि म्हणून मी व्हिडिओ काढला. काही दुसरी माहिती नाही आहे. ट्रेनिंगमध्ये मैत्रिणी सगळ्या मिळून आपे आपापसात खूप मज्जा केली. ते ट्रेनिंग मॅडम लोकांनी घेतलं, ट्रेनर आलेले, काही नवीन माहिती आणि आपल्याला सगळं माहितीच आहे, फक्त उजळणी झाली. पण आपण आपापसात भेटलो आणि मज्जा केली. आम्ही तर खूप मज्जा केली. आम्ही रील्स बनवल्या, एकमेकींना सजवलं, नटवलं, आनंद व्यक्त केला. तीन दिवस मजेत घालवले. आधी खूप अवघड वाटलं होतं की हे ट्रेनिंग कसं होईन, का होईन, पण मजेत घातलं. तर तुम्ही पण ज्यांचं ज्यांचं झालं आहे त्यांनी मजेत मज्जा करा, आपापसात मज्जा करा. ह्या ही वेळ पड परत येत नाही, कारण तिथे कुणाची काळजी नसते, मुलं नसतात, घर नाही, दार नाही, काय नाही. सगळ्यात मोठं गोष्ट पोषण ट्रॅकर बाबा बंद तीन दिवस. आणि इथं पोषण ट्रॅकरमधून हटला की मग मुख्य सेविकासुद्धा आपल्या मैत्रिणी होतात. कामाचा निमित्ताने त्या बोलतात, त्यांच्याबरोबर तीन दिवस वेळ घालवायला भेटला आणि मज्जा आली. त्यांनी पण त्यांच्या भावना व्यक्त केल्या की त्यांना काय त्रास आहे, आपल्याला काय त्रास होतो. मध्ये मोबाईल होता पण पोषण ट्रॅकर नव्हता, त्याच्यामुळं भांडणाचा तर वेळच आली नाही. मज्जा केली. तशी तुम्ही पण सगळ्यांनी मज्जा केला करा. पोषण भत्त्याविषयी आम्ही विचारलं तर ऑफिसकडून आपल्याला वीस तरी गुण मिळाले पाहिजे तर आपल्याला भत्ता मिळेल असं सांगितलं आहे. बघूया आता पुढे काय होतं आहे. मला तर भत्ता आलेला नाही आणि मी आता त्याच्याकडे लक्षही देत नाही. मी मागच्या आठवड्यात जशी तुम्हाला बोलले होते तसे मी गरम मसाल्याचे बिझनेस सुरू केले आहेत तयारनं. आता माझे पॅकेट्स रेडी होत आहेत तेव्हा मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ पण पाठवेन. मी असा एक मसाल्याचा डब्बा स्वतः बनवला आहे. जो डब्बा आहे त्याच्यामध्ये छोटे छोटे डब्बे ठेवून नऊ नऊ प्रकारचे मसाले घरगुती. मुंबईसारख्या शहरात बघा जास्त काय ओरिजिनल वस्तू खायला भेटत नाही, सगळा कचराच भेटतो. कालवण कितीही चांगलं, किती मसाले घातलं तर चांगलं होत नाही. आपल्या गावात फक्त पाणी घाला, हळद, मीठ, लसूण कुटून घातलं तरी चांगलं लागत होतं खायला. आता ते चांगलं लागत नाही तर मला ते आवडत नाही. मी गावातून काळा मसाला बनवून आणते आणि आता मी इथे पण मसाले बनवायला सुरुवात केली. त्याचा चांगला रिझल्ट येणार आहे आणि खूप रिस्पॉन्स चांगला आहे, मला ऑर्डर पण येत आहेत. तर नक्कीच मी ते याच्याविषयी पण तुम्हाला माहिती देईन, छोटे छोटे व्हिडिओ पाठवीन. मसाले आता तुम्हाला हा एक नवीन मी बिझनेस सांगते. आधी दुसरा अंगणवाडीविषयी सांगते. ह्यावेळेस जेव्हा शासकीय दर्जाची केस युनियनने टाकलेली आहे कृती समितीने, तर त्याच्यामध्ये सुनवाई झाली. अजून पंधरा तारखेला तारीख दिली, आता फायनल करणार आहे तसं जज बोलतात, ते न्यायाधीश ठरवणार की आपल्याला शासकीय दर्जा द्यायचा का नाही. गुजरात हायकोर्टाप्रमाणे दिला पाहिजे. दुसरं एफ आर एसचं पण आपल्याला एफ आर एस योग्य की अयोग्य ते सुद्धा न्यायाधीश ठरवणार, म्हणून ह्याच्यावर सारखं सारखं बोलून काय फायदा नाही. मातृवंदना हा फॉर्म तुम्हाला भरायचा असला भरा, कोण जबरदस्ती करत नाही. याच्यावर काय याच्यावर काय नोकरी नाही टिकून राहिलेली, पण लाभार्थ्यांना दोन पैसे मिळतात तर करायला काय हरकत नाही, जर इझी होत असेल सोप्या पद्धतीने तर, नाहीतर काय नाही, आपल्याला कोण दगड घालणार नाही. सहा सेवाच्या व्यतिरिक्त सातवी सेवा नाही दिली तर, सहा सेवाच्या व्यतिरिक्त सातव्या सेवा आठवी सेवा दिली तर काय होतं ते ट्रेनिंगमध्ये सांगितलं. जसं इलेक्शनची ड्युटी आली, कोणते काम आलं बाहेरचं आणि ते आपण केलं तर हे लोक आपल्याला प्रमाणपत्र देतात आणि प्रोत्साहन भत्त्यामध्ये वीस मार्क ऑफिसकडून असतात, ते आपल्याला भेटतात असं सांगितलं. माहीत नाही मला ह्याच्यापेक्षा जास्त, जे सांगितलं तेच मी सांगते, कारण मी काय डिसिजन घेत नाही, मी काय मंत्री नाही, मी काय हे नाही, मी एक तुमच्यासारखी भगिनी आहे. फक्त माझ्या गावाखेड्यातील महिला लाईट वगैरे जाते आणि सगळ्यांचं महिलांना काहीतरी माहिती भेटावी आणि मी आहे पुढे इथे, पटकन मंत्रालयातली माहिती मला कळते, आझाद मैदानात काय झालं, मंत्रालयात काय झालं, मंत्रालयात काय झालं, सगळं इथं मुंबईला घडामोडी होतात जास्त करून, म्हणून मी तुम्हाला जे मला माहीत आहे मी ते सांगते तायांना. म्हणून जास्ती टेन्शन घ्यायचं नाही हे मी तुम्हाला नेहमीच बोलते. मला एवढं छान वाटलं ना, सगळ्यात छान छान कमेंट की ताई मी साडी पिको करते, अंगणवाडीच्या नंतर मी शेती करते. एका माझ्या मैत्रीण बोलली मी गुलाबाची शेती लावली, मला खूप आनंद झाला गं ताई. ते सगळे तुमचं ऐकून कोणी बोललं ट्युशन घेतं तर पैसे कमवा बरं का तायांनो. मी सुद्धा कमवायला सुरुवात केली म्हणूनच तुम्हाला सांगितलं. आता मी सांगते तुम्हाला, मी गरम मसाल्याचा जो बिझनेस सुरू केला आहे, सगळे मसाले सगळे मसाले मी थोडे थोडे खरेदी करून आणले आणि ती दहा रुपयाची आणि वीस रुपयाची आणि पाच रुपयाची पाकिट आहेत ना, ते बनवत आहेत. तर त्याच्यामध्ये स कचरा नुसता भरल्यासारखा असतो बघा, तर त्याच्यामध्ये आपण फ्रेशपैकी एक दोन इलायची, दोन शहाजिरेची थोडी, शहाजिरं थोडं, लवंग, दालचिनी असं थोडं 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 करून दहा रुपयाला पॅकेट मी असं घरातच चिपकून बनवत आहे. आणि मग सगळे मसाले एकत्र करून दळून, जसं धन्य, काळी मिरी, हळद, हे सगळे वेगवेगळ्या डब्या करून बारक्या बारक्या एक प्लास्टिकचा डब्बा मी बनवलेला आहे. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवेन, तो अजून माझा तयार झाला नाही. आधी खूप ते डब्याचे ऑर्डर होते मला, मी ते विकले. आता तो डब्बा तयार केला आहे. म्हणजे आपण कसाही डब्बा हलवला तर आपले मसाले इकडे तिकडे होणार नाही, एका दुसऱ्या सुगंध जाणार नाही. कारण काही काही वस्तू अशा असतात की मच्छीला मच्छीचाच मसाला लागतो, चिकनला चिकनचाच लागतो, मटनला मटनलाच लागतो, भाजीचं भाजीत, एका डब्यात ठेवूनसुद्धा ते मिक्स होत नाहीत. तर अशा प्रकारच्या मसाल्याचा डब्बा मी बनवला आहे. घरगुती मी मुखवास बनवले आहे. आता माझ्या गावच्या महिलांचा प्रश्न होता की ताई आम्ही गावी काय करावं.
ताई, आपल्याकडे धान्य असतात बरोबर, तर त्याच्यामध्ये ज्वारी, बाजरी, गहू, थोडं तांदूळ अशी सात धान्य घेऊन त्याला दळून त्याचे पीठ विकायला सुरुवात करा. हे डायबिटीसच्या लोकांसाठी किंवा मिश्र आहार सगळ्यांनाच खूप म्हणजे उपयोगाचा आहे. हे एक करा. पुन्हा सात सीड त्याचा मुखवास तयार करा, तो सुद्धा विका. आम्ही मुखवास विकायला सुरुवात केली. तीळ आहे, जी धन आहे, सॉरी धन नाही, तीळ आणि ही बडीशोप, परत ते मंगरेल, काळी मिरी, काळी मिरी नाही ते काळी मंगरेल असतं बरं का, बारकी बारकी, ते आपण कारल्यात टाकतो मसाल्यात, ती असे सात वस्तू आहेत. ते आम्ही दाखवेन तुम्हाला व्हिडिओमध्ये. ती वस्तू आम्ही बघा असा मी आज बघा असा डब्बा बनवला, याच्यामध्ये आहे सगळं. हे बघा, याच्यामध्ये बघा काळी काळी मंगरेल आहे, तीळ आहे, पांढरी बडीशोप आहे, ओवा आहे, अजून तीळ आहे, सगळे हे ते टरबुजाची बीज आहे, बी आहेत. अशा सगळा बघा डब्बा मी बनवायला सुरुवात केला. आता ट्रेनिंगमध्ये घेऊन गेले होते तर डब्बा थोडा रिकामा झाला आहे माझा, पण मी सगळ्यांना वाटलं आणि सगळ्यांना आवडलं आणि त्यांना म्हण मला सगळ्यांनी पन्नास डब्बे तरी ऑर्डर केलेत असले. तर एक पाव किलोचा केला आहे मी, एक शंभर ग्रामचा, एक पन्नास ग्रामचा, तर असं विकायला मी सुरुवात केली. हे काय काय वेळ लागतं आहे, दुकानातून आणलं, भाजलं, मिक्स केलं, पुड्या बनवल्या, दिल्या, याच्यात काय वेळ जातो का? हां, तर गावासाठी बघा माझी माझी आई आणि मी, आमच्या गावात माझी परसबाग आहे. आई आणि मी मिळून काय करतो आम्ही, आता हा प्र हा पण प्रश्न येऊ शकतो बरं का तायांनो, की पाणी नाही ताई, गावात प्यायलाच पाणी नाही तर आम्ही कुठून करायचं. तर त्यांच्यासाठी नाही, ज्यांच्याकडे पाणी आहे त्यांनी हा छोटी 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 वाफे करावे शेतात, त्याच्यामध्ये थोडी कोथमीर लावावी. कोथमीरला काय जास्ती मेहनत लागत नाही, धनं मसळून टाकायचं. कोथमीर लावावी, मिरच्या लावा, वांगी लावा, मेथीची भाजी लावा. तुम्हाला माहिती माझा सगळ्यात जास्ती छंद काय होता, झेंडूची फुलं आहे ना ती लवकर उगतात, ती उगवायची आणि विकायची, आणि ही प्रत्येक वेळेस लागतात देवी देवता, दसऱ्याला लागतात, दिवाळीला लागतात, कोणत्याही सणाला. अरे आमच्या इकडे मुंबईला तुम्हाला सांगू का, चारच फुलं असतात झेंडूची, त्याच्यात माळा करून अशा घरोघरी घरोघरी बायका फिरतात आणि सगळी लोकं आपल्या घरातल्या देवाला घ्या ती माळ घालतात, त्याचे पैसे कमवतात. हे तुम्ही करू शकता. गुलाबाची खेती आहे, परत भाज्या आहेत, छोट्या छोट्या उगणाऱ्या भाज्या लावायच्या, ते विकायचं. अरे ते हे म्हणतात ना बघा, तुम्ही काय म्हणता त्याला, हे कोथमिरीबरोबर असतं बघा ते पुदिना, पुदिनाची झाडं विकतात, त्याचं सरबत, गावात लिंबू हे ते सगळे अशी झाडं लावा. ज्यांच्याकडे जागा आहे, ज्यांच्याकडे जागा वगैरे नाही त्यांना मी नाही काय बोलू शकत, पण ज्यांना काही करायची खरंच छंद आहे त्यांनी करावं. आता तुम्ही काय करा माझ्याबरोबर, आता उद्यापासून मी पण करणार आहे, तुम्ही पण करा. फक्त रोज ते दहा किंवा वीस रुपये गल्ल्यात टाका. आपण चला सगळ्यांनी मिळून जमा करूया. मग आपण एक तारखेला, एक जानेवारीला हा गल्ला फोडूया आणि त्याच्यात किती पैसे येतात तेव्हापासून काहीतरी बिझनेस सुरू करा. स्वतःकडचे पैसे, आता वसीमाताई बोलल्यात म्हणून चला पाच हजारचा मसालाच घेऊन येते, पॅकिंगच करते, मग ते थोडं नाही विकलं की आपल्याला वाईट वाटतं. आणि बायका कशा असतात माहिती आहे का, लांबून जाऊन महागातलं आणतील, पण आपल्या आपल्यातली बाई कोणी विकते तर तिला मदत करणार नाही. पण माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस तशा नाही, त्या लगेच म्हणतील की आपली आहे ती करते ना, चल तिला मदत करू. तर तसंच आपण करायचं आहे, आपल्या भगिनीला मदत करायची, तिनं काय विकायला आणलं तर. हे बघा, गरम मसाल्याचा बिझनेस खूप चांगला आहे. ते गरम मसाले आणायचे, पॅकिंग करायचे, विकायचे. परत बांगड्या आहेत, बांगड्याचा बिझनेस चांगला आहे. अरे काही काम करायचं आहे, पैसे यायला पाहिजेत, त्याचा विचारच नाही करायचा आपल्याला. साबण बनवत आहे कोणी, फिनेल बनवत आहे कोणी, बघा मंजन बनवतात दाताचं. खूप कलाकार आहेत आपल्या भगिनी, ते विका. काही विकायचं. अहो मुंबईमध्ये गौऱ्या विकतात हो लोक, तुम्हाला काय सांगू मी. एकदा मी आनंदाने मस्त गेले, म्हणलं चला हुरडा मस्त, काय कोणत्याही कोणत्याही मोसममध्ये हुरडा किती छान भेटतो म्हणून गेले मी आणि तो हुरडा मी खरेदी केला, खाल्ला तर ते कच्ची ज्वारी हो अहो, आणि ती उकळून त्याच्यात हिरवा कलर घालून ठेवलेली, ही सुद्धा विकतात. तसं तर आपल्याला विकायचं नाही आहे. आता माझ्या भगिनी काय बोलतील की ही किती गावातली गावठी पद्धत सांगते, पण मी तुम्हाला सांगते, ज्यांच्याकडे पाणी नाही, शेत नाही, त्यांना काहीतरी करायची इच्छा आहे. अहो शेतातल्या ना अशा जुनी जुनी रोडवरची झाडं असतात ना, त्याच्यावर कुणाचा अधिकार नसतो. रोडच्या बाजूला लगेच रोडच्या पुढची ती कलर लावलेली झाडं नाही बरं का, त्याच्या पाठीमागं झाडं असतात, ती झाडं तोडूनसुद्धा आपण सरपणसुद्धा विकू शकतो. गावातील सरपंच सरपण खूप महाग भेटतं. पाणी गरम करायला आता थंडीचे दिवस आहेत, सगळं लागतं ते, तर हे सुद्धा करू शकतं. आम्ही केलेलं आहे. मी लहानपणी ना मी कैऱ्या विकल्या, मी कैऱ्याच्या आंब्याच्या आतमधल्या कोया असतात का, त्या कोया फोडून मी विकलेल्या आहेत. परत लिंबाच्या झाडाला लिंबोळ्या आल्या तर ती नदीला नेऊन आम्ही धुवायचं, तिला वाळवून विकायचं, ते खूप महाग विकतात. हे फुकटचे धंदे आहेत, ह्याला काय पैसे वगैरे लागत नाही. लागतात का? नाही, नाही लागत ह्याला. याची लिंबाचा पाला आहे तो वाळवून त्याची पावडर करायची. मुंबईमध्ये एवढी महाग विकते नाही काय सांगू तुम्हाला. लिंबाच्या साली जाड जाड तर तुकडे करून विकल्या तर तीसुद्धा विकतात मुंबईला. डिंक डिंक गोळा करायचा. मी डिंक गोळा करून आणते. मी गावात गेले की सगळ्या मज्जा करत असते. एवढा महाग विकतो ना तायानो डिंक, तुम्हाला काय सांगू इथे. आणि जे जे सीझन चाललं आहे त्या सीझनमध्ये आपण काय करू शकतो तर करायचं. शेंगदाण्याची चटणी सांगितली तुम्हाला, मसाले सांगितले, मिरच्या वगैरे काही करायचं. करायचं म्हणलं की काही करायचं, घाबरायचं नाही. छोटी छोटी तुम्ही पिशव्यात माती भरा, त्याच्यात तुळशीची रोपं टाका, ती रोपं विका. त्याला तर जास्ती पाणी नाही लागत ना. इच्छा तिथं मार्ग. नाहीतर काही काम करायचं संध्याकाळी, पण बसायचं नाही. दोन तास अंगणवाडीपेक्षा वेगळं काम करायचं आणि महिन्याचे कसे दोन तीनशे रुपये येतील, दिवसाचे दोनशे तीनशे रुपये कसे येतील आज बघा. किती जण गल्ल्यात उद्यापासून पैसे टाकणार आहेत मला कमेंट करा. दहा टाका, वीस टाका, पन्नास टाका, तुमच्या ऐपत जेवढे, पाच रुपये दोन रुपये, पण उद्यापासून गल्ला सुरू करा. आज किती तारीख आहे? किती तारीख आहे आज शनिवारची? आज किती तारीख आहे कॅलेंडरमध्ये बघा जरा. उद्यापासनं सुरू करा. उद्या किती? पंधरा तारीख आहे, शनिवारी पंधरा तारीख आहे, बरोबर. आज आजपासनं सुरू केले पंधरा दिवसाचे आणि पुढच्या महिन्याचे डिसेंबरचे पूर्ण, असे करून आपल्याला पैसे जमा करायचे. आणि एक जानेवारीला आपण तो गल्ला फोडायचा आणि त्याच्यामध्ये किती पैसे निघतात ना त्यानं बिझनेस सुरू करायचा. कुठून तरी उसनंपासनं घेऊन, व्याजाने घेऊन काहीतरी नको आपल्याला तसलं. ओढण्या आता शहरात रिपोर्ट वगैरे द्यायला आला ना तुम्ही, ओढण्या विकायच्या नाही, ओढण्या अशा ओढण्या भेटतात पन्नास पन्नास रुपयाला. परत जर दादर मार्केटला तुम्ही आलात कधी तर बारा श टी शर्ट, बारा शर्ट, सगळ्या बारा बारा होलसेलमध्ये वस्तू भेटतात. त्या सिंगल सिंगल गावात एक छोटंसं कपड्याचं दुकान, त्याच्यामध्ये लहान लहान मुलांची झबली वगैरे असे सगळे. काय होते, आपण आपल्याकडे महिला येतात ना छोट्या बाळांच्या, डायपरचा पॅडचा बिझनेस चांगला आहे तायांनो, हे सुद्धा करू शकतो आपण. तर तो आणून विकायचा. आता कंपनीचे पॅड येतात त्याच्यावर फिक्स प्राईज असते, पण दुसरे पण येत आहेत. डायपर सुट्टे येतात मुलांचे, हे करू शकता तुम्ही. रांगोळ्याचे प्रकार कितीतरी आहेत, ते करू शकता. तर असं काही ना काही करायचं, बसायचं नाही नुसतं वेड्यासारखं बसून काय होणार आहे. टिकल्यात नाही तिथला डोक्याला लावायच्या टिकल्याचा सुद्धा बिझनेस आहे. असे कितीतरी बिझनेस आहेत. प्लास्टिकच्या छोट्या छोट्या वस्तू विकणे हे हा सुद्धा बिझनेस आहे. मी तुम्हाला एक खूप व्यवस्थित बिझनेसचा तर तसं पॅकेट मी ते पण करून दाखवणार आहे, महिलांसाठी खास करते.
त्याच्यामध्ये किचनच्या जेवढ्या वस्तू असतात त्याच्यामध्ये एक नील कटर झालं, सुई झाली, दोरा झाला, ते नाडी घालायची कांडी झाली, परत नखं कापायचं नील कटर झालं, केसातली पिन झाली, ती इथली पिन लावायची, दातात करायचे कांडे, कानात करायचे कांडे, असे सगळ्याचं एकत्र पॅकिंग करायची आणि ती विकायची. एकत्र सगळ्या वस्तू भेटल्या की कोणी पण आपलं पॅकिंग घेणार ते. बरोबर आहे का नाही तायानो? आता मुंबईमध्ये मी काही महिलांना सांगितलंय, त्यांनी सुरू केलंय बघा. इथं मुंबईमध्ये भाज्या मिळतात ना कच्च्या, त्या भाज्या कुठल्या असतात तुम्हाला माहिती का? त्या रेल्वे फाटकावर सगळी बाथरूमला जातात लोक, तिथं भाज्या लावून बायका विकतात. आपल्याला तर गावात चांगली चांगली जागा आहे, मग त्या भाज्या विकायच्या. आणि कडधान्य जसं मटकी आज आपण पूर्ण दिवस भिजू ठेवायची, मग रात्री तिला बांधून ठेवायची, दुसऱ्या दिवशी मटकी विका, कडधान्य विका. त्याची कडधान्याची अशी सगळी वाळून मस्त पंख्याखाली पावडर करा. घरगुती लहान बाळांसाठी सेरलॅक्स सुरू करा बनवायचं. कसं बनायचं डिप्रेशन मी डिप्रे माझ्या ह्याच्यामध्ये मी लिंक टाकते आणि तुम्हाला सांगते कसं बनवायचं ते घरगुती सेरलॅक्स, ते विका, ते सुद्धा जातं. करायचे म्हणजे काय, कोणी भाकरी करून विकतात, चपात्या विकतात, पोळ्या विकतात, काही विकतात बायका. करायचं असलं तर काही करतात आणि नाही करायचं असलं की आपण मग डिप्रेशन, फर्स्ट एड आणि कर्जबाजारी होऊन जातो. काम केलं तर आपण बिझी पण राहतो आणि रात्री झोप यावी म्हणून काम करते. आता मला आठ तास निवांत झोप येते बघा, कारण सगळ्याचा चांगला विचार करायचा, कुणाचं वाईट करायचं आपण विचार आपल्या मनात येतच नाही. अंगणवाडी तायांच्या चांगलेच विचार येतात. कधी तो भत्ता अकाउंटला येणार, कधी तो पगार वाढणार आणि कधी आपण काय करणार. आणि बजेट निघालंय का, तर बजेटमध्ये आपल्याला बालविकास प्रकल्पाला बजेट टाकलं का नाही, मग कुठून वाढणार आहे? हे सत्य आहे का नाही? लक्षवेधी चाललंय, सगळ्या संघटना आपापल्या परीनं प्रयत्न करतात, असं करू द्या, चांगलं आहे, आपल्यासाठी चांगलंच आहे त्यांनी केलेलं. पण आपण एक्स्ट्रा पैसे कसे कमवायचे हा प्रयत्न करायचा आहे त्यांनी. खूप साऱ्या जणी काय काय अशा फराळीचे पदार्थ करून सुद्धा विकतात हो, विकतात, चांगले बायका खरेदी करतात. हे तुम्हाला मस्त सांगते, गरम मसाल्याचा बिझनेस करा. खोबरं विकत आणायचं, त्याला खिसायचं आणि त्याची छोटी छोटी पाकिट करून सुद्धा विकू शकतो आपण. खूप बिझनेस आहेत करायला तयार. लोणचं बनवा, ज्यांना लोणचं येते चांगलं बनवायला. आणि सगळ्यात चांगला आता तर बिझनेस माहिती का, प्लास्टिकच्या पिशव्याच्या ऐवजी पेपरच्या पिशव्या. पेपरची पिशवी कशी बनायची यूट्यूबवर आहे बघा तुम्ही, आणि किलोने विका पिशव्या.
घेतात दुकानवाले. हा याच्यामध्ये कुणा काहीच लागत नाही, रद्दी पेपर लागतात, पिशवी कशी बनायची. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही फेविकॉलचा वगैरे खर्च करायची काही गरज नाही. गव्हाचं पीठ घ्या, चुलीवर शिजवा, ते चिकट चिकट होतं, चणं चिटकून पाकिटं बनायची. तर पाव किलो, अर्धा किलो, एक किलो अशी पुड्या बनवा आणि ते त्या दुकानवाल्याला द्या. दुकानवाले घेतात आणि त्याच्यात पुड्या बांधून देतात. हा सुद्धा बिझनेस आहे. वाटतं असं की काय बोलते आम्ही काय करावं, पण करून बघा, सुरुवात करा, काय नाही होत. अल्ट्रेशन करा, जुने कपडे शिवा, काय नाही होत तायांनो. माझी एक मैत्रीण आहे, ती दिवसातून पाच गोधड्या शिवते जुन्या कपड्यांच्या, सगळ्या साडी वगैरे त्यांच्याकडून आणते. त्या आहेरात साड्या फिरवायच्या बंद कराव्या आता. तिच्या पोरीच्या लग्नात तिनं मला ही साडी दिली तर तिच्या पोरीचं लग्न येऊस्तोवर ठेवून देतात हो बाया. काय ही पद्धत बंद करा. ती गोधडी लावा, गोधडीला लावा ती साडी, गोधड्या शिवा, विका त्या गोधड्या. फाटके फुटके कपडे घेऊन सगळे waste into best material होईल तुम्हाला, टाकाऊपासून टिकाऊ होतं हे. किती मी गोधड्या मी खरेदी करून आणल्या हो गावातून गोधड्या. अशा महिला शिवतात वेस्ट कपड्यांच्या, ज्यांना शिलाई येते, मस्त गोधड्या विका. टोपडे बनवा, चड्ड्या बनवा मुलांच्या, विका. काय करायचं, काय नाही होत. ब्युटिशियनचं तर सांगितलं, मेहंदीचं सांगितलं, मी सगळी कला तुम्हाला सांगितले. आणि आता का गावात काय करायचं ते पण मी तुम्हाला सांगितलं की भाज्या आहेत, झेंडूची फुलं आहेत, परत आपल्या रस्त्याच्या कडेला, जी रस्त्याच्या कडेला कुणाची काय मालकी नसते, फक्त जी रोडवर कलर लावलेले झाड आहेत त्याच्या व्यतिरिक्त दुसरं झाडं असतात, ती कापायची, घ्यायची, वाळवायची. हे मी सगळं केलेलं आहे हो, आणि करते आता पण गेल्यावर. मला काय नाही, मी कुणाची चोरी करत नाही, मी कुणाचे खोटं बोलून पैसे घेत नाही, कुणाला लुबाडत नाही. हां, पोटाला जर मला भूक लागली तर मागून खाणार, ताई भाजी भाकरी दे बाई मला. तसे उलटे सुलटे धंदे करून कधी पैसे कमवलं नाही. मुंबईमध्ये पण पंचवीस वर्ष झाले राहते, नोकरी करते, पण असलं काय केलं नाही आणि करायचं पण नाही मला पुढं. मी सगळ्या महिलांना बिझनेस कसा करायचा आणि त्यांच्याबरोबर मी पण करते, मी पण दोन पैसे कमवते. मागच्या आठवड्याला मी पाच हजार रुपये कमवले तायांनो. का तुम्ही काय घेऊन जाणार आहेत का माझं? नाही ना. मग का तर आपल्या भगिनीला बोललं तर कमवलं. तर मला पुढच्या आठवड्यापर्यंत तुम्ही किती रुपये कमवले त्याचा मेसेज पाहिजे, त्याचा कमेंट पाहिजे आणि एक वचन द्या की ताई मी पुढच्या आठवड्यापर्यंत एवढं पैसे कमवणार आहे. बरोबर आहे का नाही? आणि रोजची बचत किती करणार आहेत तुम्ही? उद्या गल्ला आणा प्लास्टिकचा, अंगणवाडीहून येता येता बाजारात मिळतो गल्ला. शनिवार बाजार भरपूर जागे असतात, रविवारचा बाजार येतो. मला माहीत नाही हो, ह्या शनिवारी आजपासनं पैसे टाकायचे, मी रोजचे पन्नास रुपये टाकणार. मग तुम्ही किती टाकणार आहेत ते बघा आणि टाका तेवढंच. हं? काढायचं होतं तायांनो, म्हणतात ना आवड असली की सवड होते, बरोबर आहे का नाही?
आता बघा, ज्यांना शे शेतीचा छंद आहे ना त्यांनी ना हे करावं, गिल्ला आणि सुका कचरा बोलतात ना तो वेगवेगळा करावा. सगळा पाला वगैरे गोळा करून त्याचा एवढा मस्त खाद खाद बनतं. इकडचं तिकडचं सगळं मी मी महिलांना घेऊन ते सुद्धा कामं केले आहेत. आता जी पडीक रान असतं, रोडच्या कडेला जनावरं चरतात, त्याच्यावर कुणाचा अधिकार नसतं. मग तिथं जर शेण पडलं तर ते शेण एकत्र करून सुद्धा गौऱ्या करून किंवा ते उकांड्यात तसं ठेवून किती महाग विकतं ते. ते गाड्या जेव्हा येतात ना खात घ्यायला तर ते किती महाग विकतं, त्याच्यात कसली लाज आहे आणि काय आहे. मी पाठी घेऊन फिरलेली, मी शेणीचं शेण शेण वेचणे हा एक काम आहे गावात. शेण वेचलं, लिंबोळ्या धुतल्या, आंब्याच्या कोया फोडून त्या विकल्या, मी सगळी कामं केलेली, मला काय नाही वाटत. कुठं कधी तर आम्ही ना ते तिथं शेतात वगैरे काही वेचायला पण जायचो आम्ही, शेंगा वगैरे असं असलं तर, भुईमुंग असलं तर त्याला पण जायचो, काय नाही होत. अरे शनिवारची सुट्टी टाकायची, रविवार शनिवारी दोन दिवस कामाला जायचं, काय नाही होत, पैसे येतात. मस्त मटण करून खायचं शनि रविवारी रात्री, झोपायचं निवांत. पाच दिवस अंगणवाडी, काय नाही. आपण शेतकरी पण आहोत, आपण अंगणवाडी सेविका पण आहोत, आपण मुलगी आहोत, सून आहोत, लेक आहोत, सगळं आहोत आपण. सावित्रीबाईंनी किती कामं केलेले आहेत. शिक्षण सुरू केलं म्हणून काय घरची कामं बंद केली का नाही? अहो तुम्हाला सांगू का, मी लहान असताना सारवायला जायचो आम्ही. मी शेणानं सारवलेलं आहे. माती अशा आमच्या इकडे एका शेतातच तिथे ना पांढरं शाडू म्हणतात त्याला, माती सापडायची, ती आणायची, ती भिजवायची आम्ही भिजवायची. मग दुसऱ्या दिवशी फाटलेले घरातल्या बनियनी असतात ना त्या घ्यायच्या, बुडवायच्या आणि अशी भिंत सारवायली, मग खाली शेणानं सारवलं. हे लोकांचं सारवायचो आम्ही. त्याचे ज्यांच्याकडे चार पैसे आहेत ते बोलवायचे, आम्ही सारवून द्यायचं, पैसे भेटायचे. मला लहानपणापासून पैसे कमवायचा छंद आहे, मी करते, काही काम करते मी. बांधकाम असलं तर त्याच्या हाताखाली विटा देणे ही सुद्धा कामं मी केलेली आहेत. काय नाही फरक पडत. चोरी केली का हो, लबाडी केली का कुणाची? नाही, पैसे कमवतो, काय झालं त्याला? बरोबर आहे का नाही? काय घाबरायचं नाही, निवांत कसलेही काम करायचं, चोरी नाही करायची, लबाड नाही बोलायचं, कुणाचं हिरावून नाही घ्यायचं, कुणाचा हक नाही मारायचं, काम करायचं. अंगणवाडी करता करता खूप कामं करता येतात. तर उद्यापासनं आठवणीत ठेवा, आज गल्ला आणा आणि जेवढं पैसे तेवढं टाका. आपण एक जानेवारीला तो ओपन करायचा, किती पैसे होतात कुणाचं बघूया. कोण कोण करणार माझ्याबरोबर बचत? आणि मी जी कामं सांगितली तुम्हाला ती आवडत नसतील हो तुम्हाला. आता मी अंगणवाडीच्या अंगणवाडीच्या ताई मॅडम आम्हाला एवढी इज्जत गावात, सगळी लोकं बोलतात, लाडकी बहिणीच्या मी काम केलं मॅडम मॅडम काय तुझी बाई कामं सांगते असं तुमच्या मनात आलं असेल. पण तायांनो, घर कोण चालवत नाही आपलं. बिझनेस करण्यासाठी, धंदा करण्यासाठी, पैसे कमवण्यासाठी खूप निर्लज्ज माणूस लागतो.
आणि आपल्याला निर्लज्ज व्हावं लागन. कॉन्फिडन्स म्हणतात त्याला, गावच्या भाषेत निर्लज्ज म्हणतात, तिला काही लाजच नाही, पण त्याला कॉन्फिडन्स म्हणतात. कारण धीरूभाई अंबानी हे मंगलदास मार्केटमधून चिंध्या वेचायचे आणि ते विकायचे म्हणून त्यांच्याकडे एक रुपया नव्हता. आज सगळं रिलायन्सनं कसं सगळं फेल करून टाकलंय, त्यांनी मेहनत नाही सोडली. राज कपूर अशा रोडवर नाटक करायचे ते लोक पिक्चरच्या आधी आणि लगेच असं प हातपाय प हातपाय पसरून पैसे मागायचे लोकांना की आम्हाला पैसे द्या, आम्ही कलाकार आहेत, म्हणून ते श्रीमंत झाले. मागितल्याशिवाय मिळत नाही आणि मिळाल्याशिवाय श्रीमंत होत नाही. या तेरा हजार तेरा हजार मानधन नाही आलं, पोषण ट्रॅकर फिरत नाही, भत्ता नाही, ये नाही, गप बसा. इकडं इकडं लक्ष द्या, इकडचं सगळं बरोबर होईल. आपल्याकडे आशीर्वाद आहेत आपल्या बाळगोपाळांचे, नक्की लागणार. चिल्ड्रन डे झाला कालच, खूप मजा केला चिल्ड्रन डेला मुलांबरोबर. मी मुलांना चॉकलेट बिस्किट वाटले आणि मज्जा केली. मुलं किती छान छान हे करतात. सगळ्या मुलांना एक हप आठवड्यातून एकदा न्यूट्रिशन भेल मी खाऊ घालते. त्यांना एका मुलांना म्हणते तू बटाटा आणि एकाला टोमॅटो, एकाला काकडी, आणि आमच्याकडे जे चुरमुरे येतात चिवड्याचे त्याच्यामध्ये मिक्स करून मी सगळ्या मुलांना खाऊ घालते. त्याच्यात कधी कधी केळ जे असलं मुलाकडे ते, माझ्याकडे जे असलं ते आम्ही घालतो आणि मिक्स न्यूट्रिशन भेल म्हणून खातो. प्रत्येक शनिवारी हा कार्यक्रम माझा अंगणवाडीत असतो, राबवत असते मी. तुम्हाला आवडल्यास तुम्ही पण करा. मुलांना न्यूट्रिशन जातं त्यांच्या पोटात. अहो गावात कच्ची मेथीची भाजी, गवारीच्या शेंगा ही मी सगळे खात होते हो, म्हणून एवढी ताकद आहे अजून मजबूत आहे बघा, स्किनवर काही नाही झालेलं माझ्या. मस्त खायचं प्यायचं आणि मज्जेत राहायचं. भाकरी भाजी खायची पण सुखात मीठ भाकरी खायची. कुणाचा आपल्याला आपल्या खिशात पैशाचा तळतळाट खळखळाट नसावा आणि कुणाचा तळतळाट नसावा. खळखळाट नसला तरी चालेल, पण तळतळाट तर अजिबात नको कुणाचा घ्यायचा आपल्याला. म्हणून तायांनो बघत राहा, पूर्ण व्हिडिओ बघा आणि नक्की मला कमेंट करा, मी वाट बघते. खास काही बदल झालेला नाही, कोणता शासकीय दर्जा नाही, कोणतं पैसे आलेले नाही, भत्ता आलेला नाही, सी बी नाही, काही नाही, काही नाही. मी पाच हजार रुपये ह्या आठवड्यात कमवले, तुम्ही पण कमवा. मी गरम मसाल्याचा बिझनेस सुरू केला आहे नवीन, तुम्ही पण कोणता जो बिझनेस तुम्हाला आवडतो तो सुरू करा. त्याच्यात जास्ती पैसे जाणार नाही, खर्च होणार नाही, असा बिझनेस सुरू करा सध्या. चला तायांनो, धन्यवाद, बाय बाय. सगळ्यांना माझं प्रेम. व्हिडिओ आवडल्यास पुढे पुढे पाठवा आणि ताई जाता जाता सबस्क्राईब कर व्हिडिओला पटकन.